तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये मी Suryakant_Dhamanak तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आत्ता मी चाललो आहे गगनगिरी महाराज यांच्या मठाकडे, खोपोलीला आहे. आणि ह्या मागे देखील मी एकदा आलेलो, पण मला पावसाळ्यात स्पेशली यायचं होतं, कारण इथलं निसर्ग सौंदर्य खूप पावसाळ्यामध्ये असं खुलून जातं. तर मला यायचं होतं म्हणून पुन्हा एकदा मी पावसाळी ट्रिप मारले इकडे. तर तुम्हाला दाखवतो कसं निसर्ग सौंदर्य आहे आणि मठ. आणि आज संडे आहे त्यामुळे निश्चितच ट्रेनला सुद्धा गर्दी होती. तर चला आपण जाऊया गगनगिरी महाराज यांच्या मठाकडे आणि तिकडे वरती गुफेकडे सुद्धा जाणार आहोत. चला.
तर मित्रांनो, गगनगिरी महाराज यांच्या मठाकडे येण्यासाठी तुम्हाला सेंट्रल लाईनकडून खोपोली या स्टेशनवरती यायचं आहे. आम्ही जस्ट आता खोपोली स्टेशनला उतरलो आहे आणि हे बघा, पुढेच उतरून अगदी समोर चालत जायचं आहे, म्हणजे तिथे तुम्हाला शेअरिंग रिक्षा भेटतील मठाकडे जाण्यासाठी. हे बघा, इथे रिक्षा आहेत, रिक्षा स्टँड आहे इथे आणि मठाकडे जाण्यासाठी फक्त पंधरा रुपये आहे पर पर्सन. आणि इथे असा एक पोस्टर लावलेला आहे की जिथे खोपोलीमध्ये काय काय आहे, म्हणजे पर्यटन स्थळे कुठले आहेत, मन मंदिरे कुठची आहेत, त्याचा हा फलक लावलेला आहे, पोस्टर्स. असं तर तुम्ही चालत देखील जाऊ शकता, असं काही लांब नाही आहे, पंधरा मिनिटाचंच आहे स्टेशनपासून चालत. इथे रिक्षा स्टँड आहे, इथे पंधरा रुपये सीट आहे पर पर्सन. तर आम्ही तर चालतच जाणार आहोत कारण खूप जवळ आहे इथून. स्टेशनपासून पुढे येऊन तिथून एक लेफ्ट जातो. हे बघा, हा स्टेशन रोड आहे. स्टेशनपासून पुढे येऊन इथून एक पुढे लेफ्ट आहे, तिथून आपल्याला लेफ्ट मारायचं आहे. म्हणजे असं काही नाही, एकदम जवळच आहे. हा बघा, हा लेफ्ट मारून आम्ही इथे आलो आहे आणि आता सरळ चालत जायचं आहे. माझ्याबरोबर स्वातीसुद्धा आली आणि स्वातीची बालपणीची मैत्रीण सारिकासुद्धा आली माझ्याबरोबर या ट्रिपसाठी. हा बघा, समोर गगनगिरी महाराज यांचा मठ निसर्ग सानिध्यात कसा दिसतोय. अजून खूप चालायचं आहे. हा बघा, पुढे एक ब्रिज लागतो. आज संडे असल्यामुळे ट्रॅफिकसुद्धा खूप आहे आणि मठात गर्दीसुद्धा खूप आहे. फायनली आपण मठाच्या इथे पोचलो आहे आणि आता जायचं आहे. आजूबाजूला जर तुम्ही बघितलं तर खाण्याची दुकानंसुद्धा खूप आहेत. इथे प्रसाद किंवा नाश्ता, चहा असे खूप वेगवेगळे दुकानं आहेत इकडे. इकडे बघू शकता तुम्ही माझ्या बाजूला. इथून आपण ह्या ब्रिजवरून एकंदरीत ह्या मठाचा पूर्ण आजूबाजूचा परिसरच दिसतो. म्हणजे पातालगंगा नदी वरून येते वाहत ती सुद्धा, आणि खूप निसर्गरम्य वातावरण आहे इथे. आणि आज संडे असल्यामुळे बघा मठामध्ये किती गर्दी आहे. एकंदरीत खूप लाईन होती आणि आम्ही यावेळेस महाप्रसादाचं कुपनसुद्धा आम्ही घेतलेलं नाही आहे, कारण तेव तेवढं लाईनमध्ये खूप वेळ गेला असता, म्हणून आम्ही सरळ आतमध्ये दर्शनासाठीच गेलो. बघा दर्शनासाठी सुद्धा किती लाईन आहे. आणि ही आहे पाताळगंगा नदी जी मठाच्या मधोमध वाहते आणि इथल्या या मठाचं अजून सौंदर्य वाढतं या पाताळगंगा नदीमुळे. हे बघा समोरच गगनगिरी महाराजांची ध्यानस्थ मूर्ती आहे. इथून आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे. या आहेत मठामध्ये असलेली गोशाळा, ही इथे आहे, मोठी गोशाळा आहे. आणि इथल्या मठात जे आहेत त्यांनी मस्तपैकी त्यांची केअर आणि मस्त जग झाडापाळा वगैरे त्यांना खाण्यासाठी मस्त दिलेला आहे. आणि मित्रांनो, जिथे आम्हाला जायचं होतं म्हणजे जिथे गुफा आहे आणि वॉटरफॉल आहे तिथे जायचं होतं आणि पावसाला देखील इथं सुरुवात झाली आहे आणि जोरात पाऊस पडतोय, तुम्ही बघू शकता. आणि हे समोर जे मंदिर दिसतंय ते केदारनाथ प्रति केदारनाथ आहे. हे बघा किती पाऊस पडतोय आणि आपल्याला वरती जायचंय जिथे गगनगिरी महाराजांची गुफा आहे, जिथे गगनगिरी महाराज अ, ध्यानस्थ बसायचे ती ती गुहा आहे, तिथे आपल्याला जायचंय. बघा वरती जाताना असे छोटे मोठे वॉटरफॉल दिसतील तुम्हाला आणि खूप निसर्गरम्य वातावरण आहे. आणि रस्त्याला चालताना पायाला खडी लागू नये मग इथल्या जे आहेत त्यांनी असं हे टाकलंय म्हणजे कार्पेट साईटून चालण्यासाठी, बघू शकता तुम्ही. पाऊस काय थांबायचं नाव घेत नाहीये, पण आम्ही पण थांबलो नाही, आम्ही पण चढतच चाललोय वरती. असे छोटे मोठे वॉटरफॉल आहेत आणि जास्त पुढे जाऊ नका कारण पाणी कधीही वाढू शकतं, कारण आपण खूप वरती डोंगरात असतो आणि वॉटरफॉलचं पाणी हे पूर्ण डोंगराचं एकत्र मिळून एका ठिकाणी पडत असतं.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आज संडे असल्यामुळे किती गर्दी आहे.
अजून आपल्याला वरती खूप चालायचं आहे आणि आत्ताच आम्ही थकून गेलोय.
आणि हेच कारण होतं की मला पावसाळ्यात इथे यायचं होतं. ॲक्च्युली मी उन्हाळ्यात आलेलो, पण इथला निसर्ग पावसाळ्यात अजून चांगला असतो, सुंदर असतो. मी इकडून चाललोय सेफ जागेतून.
हा बघा, इथे एक वॉटरफॉल आहे आणि तो खूप आतमध्ये आहे. हे रिस्क घेऊ नका तिकडे जाण्यासाठी, खूप आतमध्ये आहे. बघा माकडं देखील इथे मजा करतायत फांद्यांवरती. हे बघा मित्रांनो, आपण आता गुहेच्या ठिकाणी आता पोचलोय. वरती थोड्या पायऱ्या चढायच्यात आणि सुंदर असा वॉटरफॉल आहे तिथे. आत्ताच तुम्हाला दिसत असेल पुढे, हे बघा वरतीच आहे. हा बघा, आणि गुफेच्या इथे वॉटरफॉल आहे. वरून जिथून गुफा आहे तिथेच हा वॉटरफॉल खाली पडतोय. चला आपण वरती जाऊया. हे बघा मित्रांनो, जिथे गगनगिरी महाराज तपश्चर्या करायची तीच ही गुहा आहे. हे बघा, हीच ती गुहा आहे. बघा किती मोठी आहे आणि
लागला.
एक नंबर अशी आहे. वरती डोंगराच्या वरतीच आहे. आणि तुम्हाला जर मेडिटेशन करायचं असेल तर ह्यापेक्षा उत्तम जागा असूच शकत नाही, कारण एकदम एकांत आणि एकदम शांतता आहे या जागेमध्ये आणि फुल एनर्जेटिक वाटतंय.
व्हिडिओ काढतो.
आत्ताच आम्ही दर्शन घेऊन आलो आहे, मस्त वाटलं एकदम फुल एनर्जेटिक. आणि हे बघा, बघू शकता तुम्ही आजूबाजूचं निसर्ग सौंदर्य किती हिरवगार सगळं आहे. आणि आज गर्दीसुद्धा आहे संडे असल्यामुळे आणि पाऊससुद्धा आहे.
अरे तिकडे बाहेर बाहेर का थांबलाय तो? आतमध्ये बोलव ना त्याला.
तर चला आपण आता उतरूया, तर उतरायला देखील टाईम लागेल.
मग तो डायरेक्ट बाहेर गेला का? त्याला माहित नाही का वरती जायचंय ते?
आणि जवळच खाली पायथ्याशीच एक मंदिर आहे प्रति केदारनाथ. ते खूप गर्दी होती, आम्ही तिथे गेलो नाही. आणि तिथे जवळच अजून एक स्पॉट आहे, म्हणजे तो हेलिकॅपचा आहे, जिथे हेलिकॅप उतरतं तो स्पॉट आहे. आणि तिथून एकदम व्ह्यू पूर्ण डोंगरचा, म्हणजे जिथे गुहा आहे वरती तो पॉईंट आणि पूर्ण आजूबाजू निसर्ग सौंदर्य दिसतं. तर आता फिरून फिरून लागलेली आम्हाला भूक, आम्ही काहीतरी खातो. तोपर्यंत तुम्ही माझ्या या नवीन यूट्यूब मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि या जागेला नक्कीच तुम्ही पावसाळ्यातून अवश्य भेट द्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.